करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ महालक्ष्मीनगर, मंगेशकर नगर, मंडलिक वसाहतीत आमदार जयश्री जाधव, मधुरिमा राजे यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. मंगळवार पेठ येथील कोराणे पॅसेज येथील मिसळ पे चर्चा कार्यक्रमात बोलताना मधुरिमा राजे म्हणाल्या, लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी शाहू छत्रपती या निवडणुकीच्या रिंगणात उभारले आहेत. त्यांना जनतेचा वाढता पाठिंबा मिळत आहे. इंडिया आघाडीतील अनेक पक्षांचे कार्यकर्ते एक दिलाने प्रचार करत आहेत. संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी शाहू छत्रपतींना विजयी करावे, असे आवाहन त्यांनी केले. आमदार जयश्री जाधव म्हणाल्या, शाहू छत्रपतींनी सखोल अभ्यास, कृतिशील विचार आणि दातृत्वाच्या जोरावर कोल्हापूरच्या नागरिकांशी प्रेमाचे नाते जपले आहे. लोकसभेत त्यांच्या अनुभवाचा कोल्हापूरच्या विकासासाठी निश्चित उपयोग होईल. सौ दशमिता जाधव म्हणाल्या, कोल्हापूर जिल्हा राजर्षी शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून radhanagari धरण बांधल्यामुळे कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला आहे. राजर्षी शाहूंच्या ऋणातून उतराई होण्यासाठी शाहू छत्रपतींना विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी स्नेहा कोराणे, आशा कोराणे, रमेश कोराणे, अक्षय टापरे, अशोक देसाई, गायत्री कोराणे, शारदा बडिगेट, निशा देसाई, तेजश्री मुधोळकर, मनीषा शेटे, श्रुती वळुंज, भूमी काळे, सुनीता टापरे, सागर मुधोळकर, संजय मटकर, धनंजय देसाई, शिवाजी मंडलिक, अक्षय देसाई, मंथिली कारेकर आदी उपस्थित होत्या. मंगळवार पेठ परिसरातील मंडलिक वसाहत परिसरातील हॉलमध्ये अंबाबाई रथोत्सवानिमित्त प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या अंबाबाई मूर्तीची पूजा मधुरिमाराजे छत्रपती, आमदार जाधव आणि दशमिता जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. श्रीदेवी इंदुमती देवी बोर्डिंगचे दुर्वास कदम, माजी नगरसेविका वृषाली कदम, सरस्वती मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या प्रशासन अधिकारी गीता आवटे उपस्थित होत्या. यावेळी बोलताना दुर्वास कदम यांनी मंडलिक वसाहत, महालक्ष्मी नगर आणि मंगेशकर नगर व परिसरातील सर्व मतदान राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून शाहू महाराजांच्या पाठीशी राहतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी मनीषा पाटील, शिवनीता आवटे, दीपक थोरात, संजय पाटील, शरद जाधव, ओमकार पाटील, दिग्विजय आगलावे, जयश्री पाटील, उज्ज्वला सावंत, सलोनी जाधव, पृथ्वीराज पवार, अनिता पवार, गौरी पवार, वत्सला जाधव, माधवी पवार, कल्पना जाधव, सागर जाधव उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.